नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, PM किसान योजना आणि namo shetkari महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचा जो काय हप्ता आहे तो हप्ता केव्हा येणार अशी प्रतीक्षा प्रत्येक शेतकऱ्यांना होती. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीच्या दरम्यान या कालावधीमध्ये एक विशेष प्रकारची मोहीम ही राबवली जात होती आणि ज्या मोहिमेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड हे त्यांच्या बँक अकाउंटला लिंक नाही तर ते लिंक करून घेणं, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जर का लँड सीडिंग नो असेल तर ते येस करणं, त्याच पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांनी नवीन PM किसान योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे, नोंदणी केली आहे, तर अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी KYC करणं, ज्या शेतकऱ्यांना पूर्वी देखील PM किसान योजनेचा हप्ता येत होता परंतु KYC अभावी पुढचा हप्ता आला नाही, तर अशा शेतकऱ्यांचं eKYC करणं, अशा भरपूर साऱ्या गोष्टी त्या मोहिमेच्या माध्यमातून केल्या जात होत्या. आणि जे शेतकरी या योजनेमध्ये अपात्र होते ते त्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पात्र करण्यासाठी ही मोहीम ही राबवली जात होती. आणि आता फायनली या ठिकाणी या PM किसान योजनेचा जो काही पुढील हप्ता आहे तो पुढील हप्ता केव्हा भेटणार तर याची तारीख ही आता डिक्लेअर झालेली आहे. तर मित्रांनो, आणि त्या संदर्भामध्ये एक GR देखील त्या ठिकाणी निर्गमित केला गेला आहे. तो GR आणि ती तारीख कोणती आहे तर अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना देखील ही अतिशय महत्त्वाची बातमी ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, PM किसान योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे तर तो 16वा हप्ता शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जाईल अशी प्रतीक्षा प्रत्येक शेतकऱ्याला लागली होती. मित्रांनो, त्या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 12 ते 21 या कालावधीमध्ये एक विशेष प्रकारची मोहीम ही राबवली जात होती की ज्या मोहिमेच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण करणे, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करणे, eKYC करणं यासारख्या जे काही गोष्टी होत्या तर त्या त्या ठिकाणी केल्या जात होत्या. आणि ह्या सर्व गोष्टी करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या PM किसान योजना आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र केलं जात होतं. आणि मित्रांनो, आता फायनली जो काही PM किसान योजनेचा 16वा हप्ता आहे आणि namo shetkari महासन्मान निधीचा जो काही पुढचा हप्ता आहे तर या दोन्ही हप्त्याच्या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. PM किसान योजनेचा जो काही 16वा हप्ता आहे आणि namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता एक 28 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँक अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. यामध्ये सविस्तर अशी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, ती अपडेट आपण आपल्या मोबाईलमध्ये जाऊन देखील त्या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं गुगल क्रोम हे ओपन करून घ्यायचे आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये PM किसान असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आपल्याला पाहायला भेटते की pmkisan.gov.in. तर या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज ओपन होणार आहे. तर आपण या ठिकाणी थोडं थोडं झूम करून पाहूया. तर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काय 16 हप्ता आहे तो 16 हप्ता आपल्याला 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर का तुमची eKYC केली नसेल तर ती eKYC करणं हे आवश्यक होतं. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्ही या योजनेमध्ये अपात्र ठरणार आहात. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर namo shetkari महासन्मान निधी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा जो काही एक हप्ता पेंडिंग होता तो हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते हे सोबत मिळणार नाहीत. तुम्ही या पोर्टलमध्ये जर पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी eKYC करू शकता, नवीन फार्मरचं रजिस्ट्रेशन देखील करू शकता आणि बेनिफिशरी लिस्टमध्ये आपलं जे काही तुमचं नाव आहे का ते नाव देखील तुम्ही चेक करू शकता. तुम्ही जर का PM किसान योजनेमध्ये नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही नाव युअर स्टेटसवरती जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन हे चेक करू शकता. मित्रांनो, या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचा GR देखील या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतो की namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 192 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा शासन निर्णय देखील तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये 28 तारखेला पैसे हे जमा होणार आहेत, हे मात्र फिक्स आता या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला विसरू नका. धन्यवाद.